पूर्वीच्या परिस्थितीत आणि आत्ताच्या परिस्थितीत भरपूर अंतर दिसून येते. तर या परिस्थितीचा काय परिणाम होईल? म्हणजे समजा जर गुरुजी शाळेत आले नाहीत तर त्या शाळेतील विद्यार्थ्यांची काय परिस्थिती होईल हे आपण या नाटकातून पाहणार आहोत. तर तुमच्यातलेच काही विद्यार्थी हे नाटक सादर करायला येत आहेत, त्यांचे तुम्ही टाळ्यांच्या गजरात स्वागत करावे. नाटकाचे नाव आहे गुरुजी नसतील तर मस्ती एक्सप्रेस. आज गुरुजी सुट्टीवर आहेत, म्हणजेच काय, शाळा चालू आहे पण डोके बंद आहे. तर हा शाळेतला बंड्या काय करतो ते आपण पाहूया.
इंटरनॅशनल विद्यालय. येस.
वा, मग युनिफॉर्म काय?
पायजामा आणि टी शर्ट. बस खाली. आज मी गुरुजी शाळेत काय यायला नको?
होमवर्क असतो गुरुजी.
बरोबर, तुला 100 पैकी 200 मार्क.
मग परीक्षा कधी?
परीक्षा नाही, पार्टी.
बघितलं मित्रांनो, अशी चालली आहे आजकालची शिक्षण क्रांती. थोडे अजून पुढे जाऊन पाहूयात नेमके बदल काय होतात ते.
खरंच गुरुजींची गरज आहे का?
अरे गुगल आहे ना. गुगल बाबा की जय, गुगल बाबा की जय, गुगल बाबा की जय.
नेट नाही, डोकं वापरा डोकं.
अरे गुगल ओरडतो.
अरे वा, आज अभ्यासक्रम बदललाय वाटतं.
गुरुजी तुम्ही? गुरुजी आम्ही ऍक्टिव्ह लर्निंग करत होतो.
अरे जोरात बोल.
गुरुजी आम्ही ऍक्टिव्ह लर्निंग करत होतो.
हा असं आहे तर.
मग निकाल तर पॅसिव्हच येणार.
गुगल आयुष्यात उत्तर देतो पण आपले काय चुकले हे कधीच सांगत नाही.
शिक्षक नसते तर ज्ञान असतं पण दिशा नसती. तुमचा वाडा म्हणजे राग नाही, ती आमची काळजीची घंटा आहे.
तुम्ही आम्हाला पेपर नाही पर्सनॅलिटी पास करायला शिकवता.
शिक्षक म्हणजे एक शिल्पकार असतात, ते दगडातून देव घडवतात.
मोबाईल स्मार्ट पण गुरुजी सुपर पॉवर. शिक्षक फक्त शिकवत नाही, ते आपले आयुष्य घडवतात.
गुरुजींचा आदर करा, कारण तेच खरे हिरो आहेत.
म्हणूनच आम्ही म्हणतो गुरु ब्रह्मा गुरु विष्णू
गुरुर्देवो महेश्वरा गुरुर् साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः.
धन्यवाद.